मुंढवा येथील जमीन उपमुख्यमंत्री अजित पवारांचे थोरले पुत्र पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीने खरेदी केली होती, ज्यावरून बराच गदारोळ उडालेला. पार्थ पवारांच्या कंपनीकडून अठराशे कोटींच्या जमीन व्यवहारात गैरप्रकार झाल्याचा आरोप विरोधकांनी केलेला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा विषय लावून धरला आणि त्याच पार्श्वभूमीवर दमानिया यांनी आज पुण्यामध्ये येत त्या जमिनीची पाहणी केली आहे. मात्र त्या जमिनीची पाहणी करण्यापासून त्यांना रोखण्यात आलं. त्यानंतर दमानिया यांनी आक्रमक होत पवारांना इशारा दिलाय. जमिनीचा व्यवहार रद्द करणारे अजित पवार कोण असा सवाल उपस्थित करत थेट अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे.
एक तर अजित पवार याला रद्द करणारे कोण? व्यवहार जो रद्द करायचा आहे तो त्याच्या कायद्याने होतो. सेक्शन सोळा ऑफ स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट प्रमाणे जर दोन व्यक्तींनी फ्रॉड केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कुठलाही अधिकार नाही. मग बावनकुळे म्हणतायत की आम्हाला पैसे नको, आम्हाला तो व्यवहार रद्द करून हवा. त्याच्या पुढे म्हणतात की नाही, एकवीस नाही बेचाळीस कोटी घेऊन हा व्यवहार रद्द होणार. पण लीगली हा व्यवहार ना अजित पवार रद्द करू शकतात, ना फडणवीस रद्द रद्द करू शकतात, ना नरेंद्र मोदी रद्द करू शकतात. कोणाकडेही ते अधिकार नाही सिव्हिल कोर्टनी, कारण याच्यात फ्रॉड झालंय आणि हे जर फ्रॉड झालं असेल तर सिव्हिल कोर्टनी सिव्हिल आणि क्रिमिनल लायबिलिटी जोपर्यंत तपासत नाहीत तोपर्यंत हा व्यवहार कोणीही रद्द करू शकत नाही. जर सरकारने केला तर त्याला मी चॅलेंज करणारं पिटिशन हायकोर्टात टाकणार. तेच व्यक्ती उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि असं असताना पुण्याच्या अधिकाऱ्यांमध्ये आता ही जी समिती काढली आहे त्या सहापैकी पाच सदस्य पुण्याचे आहेत. काही याच्या या समितीकडनं आपण महाराष्ट्र अपेक्षा तरी ठेवू शकेल का की याच्यातनं निष्पक्ष असा चौकशी होईल? खरं अजित पवारांचा राजीनामा घेणं हे त्यांना जर मनाची लाज असेल तर त्यांनी तात्काळ दिला पाहिजे.
पुण्यामधल्या कोरेगाव पार्क इथल्या सरकारी जमिनीच्या वादग्रस्त खरेदी विक्री प्रकरणी मुठे समितीचा अहवाल आज सादर करण्यात आलाय. महानिरीक्षक रवींद्र बिनवडे यांच्याकडे अहवाल सुपूर्द करण्यात आलाय. मात्र हा अहवाल गोपनीय असल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलं. दरम्यान कोरेगाव पार्क येथील सरकारी मालकीची जमीन विकण्यात पार्थ पवारांच्या मीडिया कंपनीने खरेदी केल्याची नोंद झालेली. या व्यवहारामध्ये कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील आणि कुलमुख्य खात्यादार शीतल तेजवानी यांनी सह्या केलेल्या. तर या जमिनीचा घोटाळा समोर आल्यावर सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू यांना निलंबित करण्यात आलेलं, ज्यावरून राजकारण पेटल्यावर या संदर्भात समिती स्थापन करण्यात आली आणि या अहवालातनं.